महानगरपालिका निवडणुकीत भाजपाचा पैसा फेक, तमाशा देख प्रकार – हर्षवर्धन सपकाळ. जालना शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या प्रचाराला जोर आला आहे. प्रभाग क्रमांक 15मध्ये आयोजित प्रचार सभेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भारतीय जनता पार्टीवर जोरदार टीका करत भाजपा पैसा फेक आणि तमाशा देख अशी राजकारणाची भूमिका घेत आहे, असा आरोप केला. जालना शहरातील प्रभाग क्रमांक 15मध्ये काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी आज लहुजी चौकात जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार कल्याण काळे, प्रदेश काँग्रेसचे हनुमंत पवार, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, ज्येष्ठ नेते अब्दुल रशीद पहलवान, शहराध्यक्ष आतिक खान, प्रदेश नेते राजेंद्र राख, कल्याण दळे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष बदर चाऊस, संजय मुथा, शेख इब्राहिम, महेंद्र रत्नपारखे यांच्यासह या प्रभागातून काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रभाग 15 अ श्रीमती त्रिशलाबाई गणेश रत्नपारखे, प्रभाग 15 ब वैभव सुरेश ओगले, प्रभाग 15 क सौ सुमनबाई जगन्नाथ मांगधरे आणि प्रभाग 15 ड शेख रसूल ताज मोहम्मद यांची उपस्थिती होती. सभेला संबोधित करताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, काँग्रेस पक्षाने प्रभाग क्रमांक 15 मध्ये सर्व जाती धर्मांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. मात्र भाजपाचे उमेदवार आणि पक्ष फक्त पैसा फेकून तमाशा दाखवण्याचे काम करत आहेत. नागरिकांनी वेळीच जागरूक राहिले नाही तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. ते पुढे म्हणाले, या भागातील नागरिकांना दररोज पाणी, मूलभूत सुविधा आणि विकास हवा असेल तर सोन्यासारख्या उमेदवारांना निवडून देऊन जालना महानगरपालिकेत काँग्रेसचा महापौर बसवणे गरजेचे आहे. या सभेला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाहीचा सण आहे आणि या लोकशाहीच्या सणात काय असतं, तर जे गावगाडा ओढणारे लोक आहेत, जे खरे लोक आहेत, जे मदतीला येणारे लोक आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहायचं, त्यांचा पारखण्याचा जो सण असतो तो लोकशाहीचा सण आहे. आणि नगरसेवकांची निवडणूक ही सगळ्यात मोठी आहे. घरात लग्न असलं तो जो धावून येतो त्या माणसाचा चेहरा हा आज डोळ्यासमोर आला पाहिजे. नळाला पाणी आलं नाही, नाली साफ झाली नाही, मागच्या गल्लीत डुक्कर मरून पडलं, कुत्रं मरून पडलं, त्याचा वास येऊन राहिला वाशाड, त्याला उचलून नेण्याकरता कोतो मदत करतो. एवढंच नाही तर रात्रीच्या टायमाला, सकाळच्या टायमाला घरातला माणूस, वृद्ध माणूस जर मृत्युमुखी पडला तर आता हे मडं उचलायचं कसं, फोकायचं कसं, ही समस्या पुढे येत असताना ज्या माणसाचा चेहरा डोळ्यापुढे दिसतो अशा गावगाडा ओढणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहायचा आणि चांगल्याला चांगला आणि खऱ्याला खरं म्हणायचा हा सण आहे. आपण दिवाळीत कधी भ्रष्टाचार करत नाही.
दसऱ्यात उपासात कधी भ्रष्टाचार करत नाही. आमच्या मावल्या तर निरंकारी उपास करतात आणि म्हणतात देव पावला पाहिजे. त्यांची प्रार्थना, त्यांची भावना पवित्र आहे, त्याचा आदर करतो. आता निवडणुकीच्या सणाच्या बाबतीत जर आपली ही इमानदारी, आपली ही संस्कृती आपण गुंडाळून ठेवली आणि भारतीय जनता पक्षावाले पैसा फेक तमाशा देख नावाचं नाटक करून आपल्यापर्यंत जर आपण आलो आणि आपण आपल्या कर्तव्यात, आपल्या जर आपण धर्मात चुकलो तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. पाहिजे का? हो का नाही? पाणी पाहिजे का? मग सोन्यासारखे लोक निवडून दिले तरच पाणी येणार आहे. जर सोन्यासारख्या माणसाची जर माती केली तर आपल्या डोक्यावरचा हंडा काही खाली जाणार नाही. पहिले धोंडीच्या महिन्यात धोंडी धोंडी पाणी दे म्हणायचे, मात्र जालन्याच्या लोकांना धोंडी धोंडी पाणी दे म्हणावे लागत, हंडा हंडा पाणी दे. असे जे हाल नाही तर बेहाल जालना झालंय, त्यातून बाहेर निघण्याच्या अनुषंगानं आता जर चुकला तर 5 वर्ष होळी तुमच्या नशिबातली काही जाणार नाही. होळी म्हणजे काय? होळी काय करतो आपण? बोंबा ठोकतो. आता जर आपला निर्णय चुकला, बटन चुकलं, निशाणा हुकला आणि चोर चोर मौशेरे भाई आता जालन्यात झालेले आहेत, यांना जर दूर सारला गेलं नाही तर आपलं वाटोळा झाल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मातृश्री रत्नपारखी माय या उभ्या आहेत. पल्स पोलिओचं काम असो, अंगणवाडीला जागा देणं असो, कॅम्पसाठी स्वतःच्या ह्याच्यात असो, यासाठी झटणारं हे कुटुंब आहे. या कुटुंबाचं रक्तदानासारखं पवित्र काम आहे त्या करतात. दुसरे आपले जे उमेदवार आहे, वैभव हा एक तरुण उभा आहे जो मूलभूत हक्कासाठी, सामाजिक न्यायाच्या हक्कासाठी हा लढणारा एक कार्यकर्ता आहे. मागच्या 20 वर्षापासून चळवळीत आहे, तोही कार्यकर्ता आहे. मातोश्री या देखील सगळ्या सार्वजनिक काम असो, सामाजिक काम असो, यांच्या अनुषंगाने ते तत्पर असतात. मी बुलढाणाचा आहे, गजानन महाराज की जय, जय गजानन वाला, आमची पालखी आली की फराळ पाणी त्या तिथे देतात, त्या उमेदवार आहे. आणि शेख रसूल जे आहेत हे देखील या निमित्तानं इब्राहिमचे वडील ते उभे आहेत. विविधता में एकता ही भारत की विशेषता. कोरोनाचा जो काळ आहे त्या काळात मदतीचा हात देणारा असा माणूस आहे. आता असे जे लोक आहेत, असे लोक सोडून जर आपण आता गारुड्यांच्या मागे जर लागलो, आपण जर पैसा फेक तमाशा देख नाकाच्या नादी लागलो, तर बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया जर म्हणायला लागलो, तर या सोन्यासारख्या लोकांची जर माती झाली तर पाणी आपल्याला भेटणार नाही. आणि पाण्यातच काय घेऊन बसलात?
जालना म्हणजे सोने का पालना. आता जालना म्हणजे धूळ आणि खकाना खकाना, दुसरा काही या गावात राहिलं नाही. भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहे. बोंबला कोणाजवळ कोणा आणि सांगा कोणाजवळ, अरे आपलं म्हणणं ऐकून घेणारा माणूस हा जालन्यामध्ये शिल्लक राहिला नाही. आता जालना सोने का पालना पुन्हा करायचं का जालना गटार गंगा करायचं? काय करायचं? जालना पुन्हा पालना करावं लागणार आहे. पाळण्यात बसवायचं असेल तर झोका पण या चार उमेदवारांना काँग्रेस पक्षाला हा द्यावा लागणार आहे. निर्णय तुमचा आहे. मतदान स्वाभिमानानं करायचं. हा जो काळ जो आहे हा जर आपण बदलला नाही तर येणारा काळ आपल्याला माफ करणार नाही. देवेंद्र फडणवीस सारखा एक माणूस ज्याला लुच्चा न्यायालयानं म्हणावं लागतं, ते या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि हे मुख्यमंत्री लोकांमध्ये भांडणं लावतात आहे. मराठा विरुद्ध ओबीसी, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासी, हिंदू विरुद्ध मुस्लिम.